नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 10 ऑगस्ट 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वडूज या ठिकाणी अवकालेले 5 क्विंटल जास्ती दर 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6000 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पातूर या ठिकाणी अवकालेले 3 क्विंटल जास्ती दर 5600 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट या ठिकाणी अवकालेले 315 क्विंटल जास्ती दर 6025 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5740 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जामखेड या ठिकाणी अवकालेले 3 क्विंटल जास्ती दर 5500 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वैजापूर या ठिकाणी अवकालेले 2 क्विंटल जास्ती दर 5025 रुपये क्विंटल जात आहे.